ज्या महिलांना अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत त्या महिलांनी अजून दोन दिवस थांबा. आज चौदा एक दोन हजार सव्वीस तारीख आहे, तुम्हाला थांबायचं आहे सोळा तारखेपर्यंत. सोबतच तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, आधार कार्डची जी वेबसाईट आहे मी त्याची लिंक तुम्हाला यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ती लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचं बँक सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस चेक केल्यानंतर तिथे ते ॲक्टिव्ह दिसणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच महिलांचं इनॅक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ते पैसे तुमच्या अकाउंटला पडत नाही आहेत. तर ते स्टेटस चेक करा. आता इथे चेक चेक केल्यानंतर इरॉरचा मेसेज येतोय सध्या, कारण ती वेबसाईट डाऊन आहे. थोडंसं अजून एक दोन तासानंतर तीन तासानंतर चेक करत चला. तुमचं जे स्टेटस आहे ते दिसल्यानंतर तुम्हाला कळून जाईल तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, त्या अकाउंटमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे. आता ज्या महिलांचं इनॅक्टिव्ह दिसतंय, बऱ्याच महिलांचं दोन हजार सव्वीस जानेवारीमध्ये इनॅक्टिव्ह झालेलं आहे, कारण बँक दर दरवर्षी ते सीडिंग करण्यासाठी सांगत असते. काही काहीच बँका असं आहेत ज्या चेक करायला सांगतात किंवा आपल्याला करायला सांगतात सीडिंग सीडिंग करा दरवर्षी, काही काही नाही सांगत. तर मग अशा वेळेस जर इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला ते ॲक्टिव्ह करून घेणं महत्त्वाचं आहे बँकेत जाऊन. आणि ज्यांचं आत्ता इनॅक्टिव्ह आहे त्यांनी ॲक्टिव्ह करा, ज्यांचं ॲक्टिव्ह आहे त्यांनी अजून दोन दिवस थांबा. आणि दोन दिवस थांबल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुमचं नाव यादीतून गहाळ झालेलं आहे हे समजून घ्या. आता गहाळ का झालं, तर के वाय सीमुळे झालं का? तर नाही, असं नाही. कारण ज्या महिलांनी अजून के वाय सीसुद्धा केली नाही त्या महिलांच्या अकाउंटला सुद्धा पैसे आलेले आहेत. तर तर त्यामुळे तुमचं ते के वाय सी केल्यामुळे तुमचे ते अकाउंटला येणं पैसे बंद झालं असं काही नाही आहे. तुम्ही ज्या क्रायटेरिया जो दिलेला आहे, सात जे पॉईंट दिलेले आहेत ते सात पॉईंट मी तुम्ही जेव्हा के वाय सी करत होते त्यावेळेस पाठवलेले, जर त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही सापडत असाल, ते ते स्टेटस चेक करण्याचे काम चालूच आहे, त्यामध्ये जर तुम्ही ते सापडत असाल तर तिथे तुम्हाला ते काढू शकतात त्या यादीतून. आणि दुसरी गोष्ट, मला या यादीतून का काढलं याबद्दल काही नोटिफिकेशन किंवा काही कुठे काही कळेल का की का काढलंय, तर असं कुठेही कळणार नाही. त्यांनी अशी कुठलीही सुविधा दिलेली नाही की तुमचं नाव यादीतून का काढलं किंवा असं कुठल्याही प्रकारचा मेसेज येत नाही की तुमचं या या कारणामुळे तुम्हाला यादीतून बाहेर केलं आहे. जर असं काही आलंच तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी टाकणार आहे, चॅनलला टाकणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला व्हॉट्सअपच्या आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे यूट्यूबच्या. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब न अवश्य करा, कारण ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकतो त्याचे जे नोटिफिकेशन येते तुम्हाला येणार आणि तुम्हाला लवकर कळणार की काय काय चालू आहे सध्या. एखादी योजना आली नवीन तर तीसुद्धा तुम्हाला लवकर कळणार आहे त्या गोष्टीमुळे, किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसबद्दलची जी माहिती आहे तीसुद्धा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. त्यामुळे यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.